म्हणजे मला आश्चर्य, मला याला रडीचा डाव नाही तर काय म्हणतात तुम्ही मला सांगा. ज्या माणसानी पक्ष स्थापन केला तो तुम्ही काढून घेतला, तो त्या माणसाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे का नाही या देशात? आणि तो जर असेल तर त्याला तो अधिकार मिळालाच पाहिजे. की पाकिस्तानमध्ये शेजारच्या देशात काय झालं हे बघा, आपल्याकडे तसं होता कामा नये. म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती ही शेजारच्या देशाशी होते, पाकिस्तानशी होते, हे दुर्दैव आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांना काय वाटत असेल आता? आणि जर खोटा असेल तर अशोक चव्हाणांच्या सगळ्या कुटुंबाची माफी भारतीय जनता पक्षाने मागितली पाहिजे की हो, आम्ही तुमच्यावर आरोप केले ते खोटे होते. त्याचा नागरिक आणि मतदार हा सुजाण आहे, तो हुशार आहे, त्याला अंडर एस्टिमेट करू नका. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एक तर तुम्हाला हा जो पक्ष आणि चिन्ह दिलेला आहे ही ईसीच्या डिसिजन कसा काय त्यांनी घेतला, कारण लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवर घेतलेला आहे. जेव्हा डिस्क्वालिफिकेशनचं पेटिशन पेंडिंग आहे, म्हणजे एकीकडे डिस्क्वालिफिकेशनचं पेंडिंग असताना लेजिस्लेटिव्ह म्हणजे त्यांनी पक्षाचा संविधानाचा विचार केलेला नाही. अजित पवार जेव्हा म्हणतात की शरद पवारांचं इलेक्शन चुकीचं आहे, तसं अजित पवारांचंही इलेक्शन चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, हा इलेक्शन कमिशन म्हणतंय, मी कुणावरच आरोप करत नाही आणि चुकीचे तर करतच नाही. त्याच्यामुळे जर शरद पवार आणि अजित पवार दोघांचीही इलेक्शन्स जर इलेक्शन कमिशनचं ऑब्झर्वेशन आहे की संविधानाच्या प्रम एक तर संविधान जागेवर आहे त्या पक्षाचं, दोन्ही इलेक्शन्स म्हणजे शरद पवारांचं अध्यक्ष इलेक्शन आणि अजित पवार अध्यक्ष म्हणून इलेक्शन, ही दोन्ही इलेक्शन्स ही योग्य नाही असं जर ऑब्झर्वेशन असेल तर तिसरा पॉईंट म्हणजे फक्त लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे एम एल एसच्या नंबरवर तुम्ही हा निर्णय घेतलाय जेव्हा डिस्क्वालिफिकेशन दुसरीकडे पेंडिंग आहे. हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणूच कसं शकता की हा पक्ष तुमचा आहे, चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही. हे होणार नाही, हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत, मी म्हणत नाहीये. त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की ही हे सगळं जे झालेलं आहे हे सगळं इंटरिम आहे, हे परमनंट नाही. म्हणजे जसं आमच्यासाठी नाही तसं अजित पवारांना ज्या पद्धतीने पक्ष दिलाय, चिन्ह दिलाय, ही फायनल ऑर्डर नाही. आणि दुसरं त्यांनी असंही त्यांच्या बोलण्यात आलं की सुभाष देसाईंचं टेन्थ शेड्यूल ज्या ज्या उल्लेख सातत्याने करतात त्या टेन्थ शेड्यूलचाही कुठेही सुभाष देसाईंचं जे इंटरप्रिटेशन आहे ते नीट पद्धतीने झालेलं नाही. त्याच्यामुळे आज मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे आहे आणि इलेक्शन कमिशनला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठ सात आठ दिवसाच्या आत या पक्षाला तो तुम्ही तुम्ही चिन्ह दिलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. पण हे सगळं होत असताना सातत्याने अजित पवार गटाचे जे वकील आहेत ते सातत्याने म्हणत होते नाही, शरद पवारांना पक्ष पण द्यायचा नाही आणि त्यांना चिन्हही द्यायचं नाही आणि स्वतःचा तर सोडा नवीन पण द्यायचं नाही. म्हणजे ही दडपशाही नाही का? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे, तो संविधानाने दिलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या संविधानाच्या चौकटीतच हा देश चालतो. ही अजून दडपशाही नाही. त्याच्यामुळे कोणी कुठला पक्ष, ज्या पहिला तर पक्ष चिन्ह म्हणजे पक्ष सगळंच घेतलं ना. आता जर ते पक्ष चिन्ह आमदार सगळे घेऊन गेलेत तर आम्हाला वेगळा पक्ष वेगळं चिन्ह मिळून इलेक्शन पण लढायचा अधिकार नाही या देशात. हा कुठला न्याय? हा आमच्यावर अन्याय नाही तर काय आहे? कोणीतरी मला समजून सांगावं. पण तरी मी पुन्हा एकदा ऑर्डर वाचून पुन्हा जर तुम्हाला काही क्लॅरिफिकेशन हवे असतील तर जरूर त्याच्यावर तुम्हाला तुमच्याशी उद्या मी पुन्हा बोलू शकते. आता तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर विचारा.
ताई, शेवटच्या मुद्द्याला धरून प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिलेत निवडणूक आयोगाला की पुढील आठ दिवसात चिन्ह द्या येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेपर्यंत, देशाच्या इतिहासात असं पहिल्यांदा झालं असेल की, कारण तुम्ही सातत्याने निवडणूक आयोगाला बोलत होतात, हे सुप्रीम कोर्टानं तुमच्या बोलण्यावरती शिक्कामोर्तब केले का, एक प्रश्न.
लोकसभेपर्यंत.
आणि हे कितपत योग्य आहे की शेवटी सुप्रीम कोर्टाला या सगळ्यामध्ये लक्ष घालावं लागलं?
हे दुर्दैवी आहे की सुप्रीम कोर्टापर्यंत आम्हाला जावं लागलं. एक तर ह्या देशाच्या इतिहासात असं कधीच झालेलं नाही की फाउंडर मेंबर, ज्या माणसानी पक्ष स्थापन केला, त्या ज्या माणसानी पक्ष स्थापन केला त्या पक्षाचा तो अध्यक्ष होता. माझी एवढीच माफक अपेक्षा होती की तुमचे काही जर मनभेद मतभेद जे काही तुम्हाला म्हणायचं असतील तर जरूर तुम्हाला तो अधिकार आहे, ही लोकशाही आहे. जरूर तुम्हाला वेगळी चूल करायची असेल तर जरूर करा, काय प्रॉब्लेम आहे, काहीच हरकत नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडायचा अधिकार आहे. त्यांनी एक वेगळा पक्ष वेगळा चिन्ह घेऊन कामाला लागावं. तरी त्यांनी आदरणीय पवारसाहेब, आणि हे कोणीही व्यक्ती म्हणून वाटत नाही, हा एक विचार आहे. आदरणीय पवारसाहेबांबरोबर सहा दशकं हे राज्य आणि देश उभं राहिलेलं आहे. चांगल्या वाईट काळात लोक त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी या देशाची सेवा केली आहे. त्यांना पद्मविभूषण यांच्याच त्यांच्या या भारताच्या योगदानासाठी दिलेलं आहे. आणि या त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याकडून त्यांनी स्थापन केलेला पक्ष, त्यांनी काढलेला, ते असलेले अध्यक्ष असलेला पक्ष ज्या पद्धतीने काढून घेतलाय, दुर्दैव आहे. ते तर केलंच केलं, पण पुढेही आदरणीय पवार साहेबांनी दुसरं काही करायचं नाही, त्यांना चिन्ह द्यायचं नाही, ही कुठली म्हणजे हा रडीचा डाव नाही तर काय मला सांगा.
ताई, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्ष शरदचंद्र पवार यावरच खरं तर आक्षेप घेतला होता, हे दुर्दैव आहे, कारण जो पक्ष चिन्ह सगळं गेलं तुम्ही म्हटला, तर हे कसं बघता तुम्ही? कारण ह्याच्यावर जवळपास तुम्ही म्हटलं की दहा पंधरा मिनिटं त्याच्यावर आर्ग्युमेंट सुरू होते.
म्हणजे मला आश्चर्य, मला याला रडीचा डाव नाही तर काय म्हणतात तुम्ही मला सांगा. ज्या माणसानी पक्ष स्थापन केला तो तुम्ही काढून घेतला, तो त्या माणसाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे का नाही या देशात? आणि तो जर असेल तर त्याला तो अधिकार मिळालाच पाहिजे. मग ही दडपशाही होते, लोकशाही होत नाही. आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्या लोकांना लोकशाही पद्धतीने इतके वर्ष निवडून दिलेलं आहे ते आज पक्ष चिन्ह तर घेतात, पण आम्ही दुसरं काही करायचंच नाही आयुष्यात. म्हणजे आमचं करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल अशी परिस्थिती आहे. आणि आम्ही काय मागतोय, आम्ही काय मागितलंय? आम्ही तर फक्त ठीक आहे आता हे पक्ष घेऊन गेलेत, आमची कोर्टात लढाई चालेल, पण नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह हा पण अधिकार आमचा तुम्ही काढून घेणार. ही दडपशाही नाही तर काय मला सांगा. आणि हे भारताच्या इतिहासात कधी झाले नाही, तुम्ही विचार करा. काल का आता काय म्हणलेत माननीय सुप्रीम कोर्ट? माननीय सुप्रीम कोर्ट असं म्हणाले की पाकिस्तानमध्ये शेजारच्या देशात काय झालं हे बघा, आपल्याकडे तसं होता कामा नये. म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती ही शेजारच्या देशाशी होते, पाकिस्तानशी होते, हे दुर्दैव आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांना काय वाटत असेल आता तुम्ही विचार करा. अहो फार आम्ही विच आमच्यासाठी राजकारण म्हणजे फक्त सत्ता भोगणं नाही आहे, एक वैचारिक बैठक आहे आमची. एका चौकटी, एका विचारा वैचारिक चौकटीत आम्ही काम करतो. आमची वैचारिक लढाई, आमची वैयक्तिक लढाई कुणाशीही नाही, आमची वैचारिक लढाई आहे. आणि हाही अधिकार तुम्ही आमच्याकडून काढून घेणार की आम्ही इलेक्शन पण लढायचं नाही आणि चिन्ह पण नाही. काय आमची काय चूक आहे? आमची चूक आहे की आम्ही हाय परफॉर्मिंग एम पीज आहोत, high performing M L As आहोत, आमच्यावर कुठले आरोप नाही, ही आमची चूक. म्हणजे देशाची सेवा केली ती पूर्ण निष्ठेने केली, पक्ष बदलला नाही, विचार बदलला नाही, ही आमची चूक. म्हणून आमच्याकडे पक्ष नाही आणि आमच्याकडे चिन्ह नाही. आणि ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांनी चिन्ह पक्ष बदलली, आता तुम्ही आदर्शच उदाहरण बघा ना, आदर्शसारखं दुसरं उदाहरण नाही आहे या देशामध्ये मला विचाराल तर. आदर्शाचं उदाहरण मी स्वतः या देशाच्या फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्र्यांनी पाच वाजता आमच्या समोर व्हाईट पेपर ठेवला आणि आरोप केले युपीएच्या सरकारवर, भ्रष्टाचाराचे आरोप केले. शुक्रवारी त्यांच्याच म्हणजे ट्रेजरी बेंचच्या सत्तेत असलेल्या खासदारांनी पुरा हल्ला नाव घेऊन अशोक चव्हाणांवर केला आणि आदर्श घोटाळ्याचा आरोप केला. हा मी नाही केलेला आरोप, हा आम्ही कोणी केला नाही, भारतीय जनता पक्षाने आरोप केला. मंगळवारी त्यांचा प्रवेश झाला, शुक्रवार बुधवारी ते राज्यसभेचे खासदार झाले. म्हणजे एका आठवड्याच्या आत, एक आठवडा पण घेतला नाही, आरोप केले, त्याच्याबद्दल नाव घेऊन पार्लमेंटमध्ये आरोप केले, या देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी त्याचा शिक्कामोर्तब केला, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला, त्याच्यानंतर त्यांना खासदार बनवलं आणि सगळ्या चॅनल्सवर आज त्यांचे इंटरव्ह्यूज चालले. मग अशोक रावांवर जो आरोप झाला तो खरा होता का खोटा? जर खरा असेल तर ना खाऊंगा ना खाने दूंगा हा अधिकारच नाही भारतीय जनता पक्षाला म्हणायचा. आणि जर खोटा असेल तर अशोक चव्हाणांच्या सगळ्या कुटुंबाची माफी भारतीय जनता पक्षाने मागितली पाहिजे की हो, आम्ही तुमच्यावर आरोप केले ते खोटे होते.
ताई, युक्तिवाद जो झाला ना, मनु सिंघवी साहेबांनी, वकिलांनी जो मुद्दा मांडला त्यातला एक मुद्दा फक्त क्लेरिफिकेशन हवा. ते म्हणाले की शरद पवारांच्या नावाला तुमचा विरोध करता, पण राज्यसभेच्या निवडणूक जी होती त्याला मात्र नाव आमचं वापरले. नेमका हा काय मुद्दा युक्तिवादातला?
म्हणजे इलेक्शन कमिश इलेक्शन कमिशननी जेव्हा आम्हाला नाव दिलं तेव्हा, आता तर राज्यसभेचं इलेक्शनपर्यंत दिला होता ना, तेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. म्हणजे आधी आम्हाला जी पहिल्यांदा ऑर्डर आली ती ऑर्डर राज्यसभेच्या इलेक्शनपर्यंत होती, पण आता राज्यसभा नाही लोकसभा आहे, उद्या परत असेंब्ली उद्या बसणार आहे, त्याच्यामुळे असेंब्लीमध्ये पण व्हिप निघणारच ना उद्या. तर आम्हाला एक पक्ष आणि चिन्ह हा आमचा अधिकार आहे, संविधानाच्या चौक, आम्ही काही वेगळं मागत नाहीये, ही अदृश्य शक्ती नाहीये, आम्ही फक्त न्याय मागतोय. आम्ही काही दडपशाही किंवा अदृश्य शक्तीकडून काही मागत नाहीये, आम्ही फक्त न्याय मागतोय आणि सत्य पाहिजे. सत्याच्या बाजूनी आम्ही उभं आहोत. आम्ही नागरिक आहोत या देशाचे, आम्ही आहोत का नाही या देशाचे नागरिक? मग आमच्यासाठी एक न्याय आणि अदृश्य शक्तीच्या बरोबरच्या लोकांना वेगळा न्याय. हा देश संविधानाने चालतोय का कुणाच्या मर्जीने चाललोय असाच प्रश्न पडतोय ना आता आम्हाला.
ताई, पक्ष आणि चिन्हाचं तुम्ही म्हणालात, फक्त त्याला धरून एक प्रश्न आहे की मग अजित पवार गट जो किंवा राष्ट्रवादी जी वेगळी झाली त्यांनी दुसऱ्या पक्षाने नाव किंवा चिन्ह घ्यावं किंवा घेऊन पुढे यायला पाहिजे होते दुसरी पार्टी, असं तुम्हाला वाटतंय का या आजच्या?
माझं म्हणणं आहे की मेरिट जे काही व्हावं ते मेरिटवर व्हावं आणि पारदर्शकपणे आणि संविधानाच्या चौकटीत व्हावं, एवढीच आमची माफक अपेक्षा. म्हणजे जर तुम्ही म्हणता की पक्षाचं संविधान ठीक आहे, ठीक आहे, आणि जर मग अजित पवार इलेक्ट तुम्ही जर शरद पवारांचं इलेक्शन चॅलेंज केलं तर अजित पवारांचं पण इलेक्शन चॅलेंजच आहे ना. आणि शेड्यूल टेन प्रमाणे एम एल ए चं जे नंबर आहे त्याच्यावर पक्षाचा निर्णय होऊच शकत नाही, मी म्हणत नाही, कोर्टाचा निर्णय म्हणतोय. तर त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर त्याप्रमाणे जे कुणाकडे किती आमदार आहे हा विषयच येत नाही. आणि तीन टेस्ट होत्या, त्या पहिल्या दोन्ही टेस्ट फेल आहेत ना, म्हणजे म्हणजे मग शरद पवारांना एक न्याय आणि अजित पवारांना एक न्याय असं होत नाही ना. न्याय प्रक्रियेमध्ये सगळे समानच असतात, पण एकच अंतर आहे की शरद पवार हे स्वतःच्या कर्तृत्वाने उभे आहेत आणि दुसऱ्या गटामागे अदृश्य शक्ती आहे, एवढाच फरक आहे त्याच्यात. त्याच्यामुळे जर अदृश्य शक्ती हा देश चालवणार असेल तर मग संविधानाचं काय?
ह्या देशाचा संविधानाचा अपमान करून आज अदृश्य शक्ती हा देश चालवतोय. हे असा डेटा दाख दिसतोय आपल्याला सगळ्यांच्या डोळ्यासमोर.